तो असं अण्णा हे सामाजिक द्वेषभाव न धरता, आता आमच्या पट्ट्यामध्ये वंजारी समाजाची गाव आहे. गेले 1974 पासून मी राजकारणामध्ये सक्रिय होतो, पण 74 ते आता 2024 पर्यंत एकदाही त्या कामाची, त्या रोडची, तिथल्या तलावाची दुरुस्ती झालेली नाही. अण्णांनी त्याच्यावर बजेट टाकून डांबरीकरणाची आता सध्या काम चालू आहे.
कोणता रस्ता?
पिंपळगाव टप्पा म्हणजे पाथर्डीची सरहद्द ते पाटसरा. 74 पासून आज तागायत भीमराव धोंडे 15 वर्षे आमदार होते, नानाही होते, आजबेही होते, त्याच्या अगोदर बी आमदार होऊन गेले. 74ला त्या रोडचं कच्चं काम झालं, त्यानंतर एकदाही काम त्याच्यावर झालेलं नाही. ते अण्णांनी काम सुरू केले, डांबरीकरण झाले आणि त्याचं श्रेय अण्णालाच आहे. म्हणून तिकडच्या परिसरातली लोक जी आहेत अण्णावर प्रेम करतात. जी ठराविक जी माणसं आहेत इथं, जी खाऊन जोगून बाजूला मोकळी झालेत, ते आरोप करतायत की त्यांना आता त्यांच्या ताटामध्ये काही मिळत नाही म्हणून ते आरोप करतायत असे वाकडे तिकडे. हे सामाजिक विरोध. ते म्हणजे एकटे म्हणजे 4-2 वंजाऱ्याची जी आता जी बाईट मांडते बोलतेत ते म्हणजे पूर्ण वंजारी समाज नाही. तिकडच्या पट्ट्यात एक कालच्या विधानसभेला अण्णाला भरघोस मतांनी विजयी केलेलं आहे. प्रत्येक गावामध्ये वंजारी समाजाने अण्णाला भरपूर मतदान केलेलं आहे.
आता हा तुम्ही सगळे जे निवेदन देण्यासाठी आला आहात हे सगळे वंजारी समाजाचे आहेत.
टोटल वंजारी समाजाची माणसं आहे, टोटल वंजारी
आणि मोकार नाही तर सगळे अण्णाचे येत परत.
आणि अण्णावर प्रेम करणारे,
अण्णाला मानणारे लोक, मोकारी वंजारी नाही सगळे.
आणि प्रत्येक गावातल्या तलावांची दुरुस्ती, आता काही साठवण तलावाची कामाचं उद्घाटन करून काम प्रत्यक्षात चालू केले.
शाळा खोल्या,
शाळा खोल्या, अंगणवाड्या, प्रत्येक विकास कामाची जी नियोजन जे आता सध्या चालू आहे आणि जे कार्यरत आहे काम, हे अण्णाच्या मार्फतच चालू आहे. एकाही पुढाऱ्यांनी केलेलं नाही अन्न सोडता, असं मला म्हणायचं.
ओके,
मी इंद्रजित गर्जे. आमच्या वंजारी समाजाचे जे काम आहे ते अण्णा सोडून कुणीच केलं नाही. तर आमच्या कापशीचा तलाव पिढीने पिढी अण्णाचं नाव राहील, तो तलाव एवढा मोठा होईल, आमचं 50% गाव सुखी होईल आणि होणारच आहे. आणि त्या अण्णांनी काम करून दिलं. इथून पाठीमागं दोंडे गेले, कोंडे गेले, सगळे गेले, कुणीच काय केलं नाही. शिर्फ अण्णा कधीच जातीवाद करीत नाही, उलटे आमच्या समाजाला जास्त अण्णा खूप कामं देतात आणि खूप गावाचा विकास करतात. बाकी कुणी
पोलीस स्टेशनला निवेदन ते मागच्या वेळेस भाऊसाहेब लटपटेंनी जे आरोप केला अण्णावर, सुरेश अण्णा धस यांच्यावर जो आरोप केला, DNA अमुक तमुक जे काय बोलले असतील त्याच्या विरोधात आम्ही ही तक्रार द्यायला.
ओके.
मी NT Garje Surudi. आजचं जे निवेदन वंजारी समाजाने जे दिलेलं आहे, आष्टी आणि शिरूर या दोन्ही तालुक्यामधून जे अन्नावर खालच्या पातळीवर बोललं जातं ते यापुढं आम्ही ते सहन करून घेणार नाहीत, असं मी सर्व वंजारी समाजाच्या वतीने सांगतो.
मी विठ्ठल गर्जे मोराळा. तर मला हे जे राजकारण चालू आहे, अण्णाविषयी वाईट शब्दात बोलल्या जाते खालच्या थराचे, ह्याविषयी आम्ही सर्व वंजारी समाजाचे धामणगाव गटातील वंजारी समाजाच्या मार्फत निषेध व्यक्त करतो.
तालुक्यात
आष्टी तालुक्यात मार्फत निषेध व्यक्त करतो. कारण अण्णा काय एका समाजाचे म्हणजे नेते नाहीत. अण्णांनी आत्तापर्यंत वंजारी समाजाचे आम्ही गेली 25 वर्ष अण्णाच्या मार्फत विकास करत आहोत. अण्णांनी आम्हाला आत्तापर्यंत दुरावा दिलेला नाही आणि आता आमदार झालेला आहेत अण्णा आणि तालुक्याचा विकास करायचा आहे, वंजारी समाजाच्या गावाचा विकास करायचा आहे. अण्णा आमदार झाल्याच्या नंतर पहिल्या दिवशी कापशीच्या साठवण तलावाचं भूमिपूजन केलेलं आहे. त्याच्यामुळं समाजामध्ये असा द्वेष पसरून हा वंजारी समाजाचे त्रास देणं हे अण्णामार्फत कदापि होत नाही. त्याच्यामुळं अण्णाविषयी काही गैरसमज वंजारी समाजामध्ये काही लोकांनी पसरू नये अशी एक आम्ही विनंती करतो. आणि जो विकास करायचा आहे तो अण्णामार्फत होणार आहे. त्याच्यामुळं ही जी लोकं आहेत त्यांनी थोडं थांबलं पाहिजे आणि लोकांच्या विकासासाठी काहीतरी मुद्दे मुंबईला नेऊन मांडले पाहिजेत. हे विनाकारण चेतावणी देणे, समाजामध्ये भांडणं लावणे, त्रास देणे अशा प्रकारचे उद्योग केले नाही पाहिजेत अशी मी नम्र विनंती करतो.
मी रेवणनाथ खाडे, पैठणचा माजी उपसरपंच. अण्णावर जे खालच्या स्तराचे आरोप केले जात आहेत, त्यांच्या पूर्ण DNAचा याचा विषय काढला जातोय. ते त्या विरोधकांना सर्वांना विनंती आहे, त्यांचं मी नाव घेत नाही कारण सगळ्याला माहिती आहे आता सध्या कोण आरोप करतंय, कोण आंदोलन करतंय. त्यांना एक विनंती आहे की आपण आपल्या पद्धतीने राजकारण करा, पण इतक्या खालच्या पद्धतीचं राजकारण आपण करू नका. या ठिकाणी विनंती आहे, समाज फक्त तुम्ही एकटे म्हणजे समाज नाहीत, समाज हा सर्व धामणगाव गटातील तरी समाज सुरेश अण्णा धस यांच्या बरोबर आहे. त्यांना एक विनंती या माध्यमातून करतो की असे खोटे आरोप आपण अण्णावर करू नये.
आसरोबा गोल्हार, माजी सरपंच कापसी. आज जे आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहेत ना, हे जे काही खोटारडे ह्या जे काही इथं तालुक्याच्या ठिकाणी राहतात ना, हे बी तसले धंदे केलेले त्यांनी, गुंड प्रवृत्तीचे, देह चाचणी करणे, हे करणं. अहो त्यांची पात्रता काय, त्यांची त्यांनाच पात्रता कळत नाही. एवढ्या चांगल्या माणसाची देह चाचणी करायला निघाली ते भाऊसाहेब लटपटे. असली तुमचं स्वतःच बघा ना म्हणा अगोदर काय ती, दुसऱ्याचे कशाला काय करता. आणि जे चांगले काम करतात, चांगला माणूस आहे, त्या माणसावर जर असे खोटारडे आरोप करत असेल तर आम्ही ते कदापि सहन करणार नाहीत. आणि असं इथून पुढं हे जी परत जर कधी ऐकायला मिळलं तर हे आम्ही कधी सहन करणार नाही.
सुरुडी जे आज जातीवर राजकारण करते, आम्ही सगळे वंजाऱ्याचे लोक आहेत. कुणीही वंजाऱ्याच्या नावाखाली राजकारण करू नये. आम्ही कट्टर अण्णाचे समर्थक आहेत. आज जे अण्णावर बोलतेत ना, त्यांनी स्वतः काय कामं केली, डीएनए काय असतो हे काय, स्वतःच्या अगोदर डीएनए चेक करा, नंतर अण्णाचे डीएनए चेक करायला या. कुणी अण्णाच्या डीएनए वर बोलू नये. आपल्या पातळीप्रमाणे, आपल्या याच्याप्रमाणे बोललं पाहिजे. कुठल्याही जातीवर अण्णाबद्दल बोललं तर सहन केलं जाणार नाही. आम्ही वंजारी कट्टर अण्णाच्या मागं उभे आहेत आणि इथून पुढे राहू.
मी विनम्रपणे सांगेल की भाऊसाहेब लटपटे जे म्हणाले की बुवा खोक्याच्या प्रकार शिरूरच्या तो जो भोसले आहे खोक्या याच्या प्रकरणामध्ये आमदार सुरेश अण्णा धस यांनी हरणाचं मटण खाल्लंय की नाही याची जर शहानिशा करायची असेल तर त्यांची बोटाची आणि केसाची DNA चाचणी केली पाहिजे. ही अतिशय रास्त आणि योग्य मागणी आहे आणि त्याच्याविषयी गरळ ओकण्याची काही गरज नाही. ज्याला डर नाही त्याला, ज्याला कर नाही त्याला डर कशाला पाहिजे. जर सुरेश अण्णा त्यात सहभागी नाहीत, त्याच्यात त्यांचा हात नाही, तर त्यांनी सरळ चौकशीला सामोरं जायला काही हरकत नाही असं माझं मत आहे. आणि भाऊसाहेब आहे आणि ह्या संदर्भात जे काही आमच्या म्हणजे हा विषय जातीपुरता नाही तर हा राजकीय विषय असल्यामुळं काही वंजारी समाज बांधवांनी काल जो हे भाऊसाहेब लटपटे 2 दिवसापूर्वी सुरेश अण्णा धस यांच्याविषयी जे बोललेत की यांची DNA चाचणी केली पाहिजे, ही मागणी अतिशय रास्त आहे. आणि आमची सर्वांची, फक्त समाज कोणी वंजारी समाज, माळी समाज, धनगर समाज किंवा मातंग किंवा धनगर वगैरे कोणी नाही, हे सर्व आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची अशी मागणी आहे की भाऊसाहेब जी बोललाय ते योग्य आहे. तो बोलला मग तो एकटा नाही बोलला, आम्ही सर्वजण बोललो असं त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून त्यांनी बोलल्यानंतर जे काही आमच्या समाज बांधवांनी काल पोलीस स्टेशन निवेदन दिले की अशी सुरेश अण्णाविषयी गरळ ओकणाऱ्या कार्यकर्त्यावर कार्यवाही करण्यात यावी. जर हे जे काही तथाकथित समाजाचे नेते आहेत जे म्हणतात की भाऊसाहेब लटपटे म्हणजे समाज नाही किंवा अमका म्हणजे समाज नाही किंवा तमका म्हणजे समाज नाही, मी असं कोणाचं नाव घेणार नाही, परंतु हा एक एक माणूस नाही तर हे सगळं समाज बोलतोय. सगळे माणसं कधी रस्त्यावर येत नसतात, त्यांच्यातले काही प्रमुख माणसं रस्त्यावर असतात. म्हणून माझं असं म्हणणं आहे, माझी अशी शासनाकडे मागणी आहे की जे प्रकरण शिरूर तालुक्यामध्ये झालंय, जे खोक्या भोसलेंनी प्रकरण केलंय, 200 हरणं मारलेत, मोर मारलेत, बाकीचे लांडरू मारल्यात, बाकीचे प्राण्यांची हत्या केली, ही जी चौकशी करून त्याच्यामध्ये सुरेश अण्णाचा हात आहे आमचा असं स्पष्ट मत आहे. फक्त भाऊसाहेबाचं नाही तर आमचं सर्वांचं असं स्पष्ट मत आहे. आणि या प्रकरणामध्ये सुरेश अण्णांची चौकशी करून त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल केला पाहिजे या मताचे आम्ही सर्वच जण आहोत. आणि काल जे काही तथाकथित वंजारी समाजातील कंपनीने निवेदन दिलंय, ते म्हणतात की बाबा सुरेश अण्णांनी कामं केले त्या कुणीच केले नाही, तुम्ही डोळे झाकलेत.
कृपया यांनी अगोदर यांचे डोळे उघडे ठेवावेत. यांच्या मनातल्या ज्या भावना आहेत, तुमच्या मनामध्ये जे चाललंय हे जे पोटात आहे ते तुमचे ते वठाव येत आहे. म्हणजे आजबे काकांच्या काळामध्ये आष्टी ते डोयठाण, ज्या डोयठाणपासून आष्टीपर्यंत जायला सिंगल रस्ता होता. अनेक वेळा मोटरसायकलवरले मुलं पडून जखमी झाले, काहींचे पाय मोडले, काहींचे हात मोडले. तो अत्यंत महत्त्वाचा 5.5 मीटरचा रस्ता आमदार बाळासाहेब आजबे काकाने नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्या माध्यमातून झाला. यांच्या डोळ्यात दिसत नाही का? या डोळ्यात काही राग गेली का? ही बघा ना. आणि ह्योच हा रस्ता नाही तर धोंडे साहेब आमदार असताना नगर ते बीड जो रस्ता राष्ट्रीय राज्य महामार्ग क्रमांक 2चा रस्ता स्वर्गीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेब असताना राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 2चा रस्ता डांबरीकरण झाला होता. तो रस्ता सुरेश अण्णामध्ये <clears throat> आमदार असताना सुद्धा काही झाला नाही. त्याच्यावर एक टिपका सुद्धा डांबराचा पडला नाही. तोच रस्ता आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब आमदार असताना तो जवळपास 120 किलोमीटरचा रस्ता, 2 पदरी 100 किलोमीटर रस्ता धोंडे साहेबांनी केला नाही, तुम्हाला दिसत नाही का? आणि मग <clears throat> असं जर तुम्ही बोलत असाल तर हे किती कितपत योग्य आहे? आणि मग सुरेश अण्णा जिल्हा परिषद त्यांच्या ताब्यात असताना आणि सुरडीची पाणी पुरवठ्याची 80 लाख रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना सुरेश अण्णा जिल्हा परिषद त्यांच्या ताब्यात असताना त्यांनी काही त्यांच्या नेत्या त्यांच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून जिल्हा परिषद ताब्यात असताना सुरडीची 80 लाख रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना कोणी रद्द केली? सुरेश अण्णांनी केली. त्या साक्षीदार मी आहे. त्या संदर्भामध्ये <clears throat> पूर्ण सुरडी गाव, सरपंच आणि गाव तहसील कार्यालयामध्ये मी सुद्धा उपोषणाला बसलो होतो. हे यांना दिसत नाही का? माझं गाव हातोला आहे. हातोल्या गावामध्ये सुरेश अण्णा धस यांचा कार्यकर्ता, जवळचा मित्र असणारा तो मस्के, पाहुणा डोंगरखिणीचा मस्के, याला 65 लाख रुपयाचं टेंडर दिलं पाणीपुरवठा योजनेचं गेल्या 5-6 वर्षापूर्वी. तिने एकही रुपयाचं म्हणजे काम केलं, ते आबडधोबड काम केलं, एकही थेंब पाणी टाकीत पडलं नाही. आजही गाव सांगेल, 10,000 5,000 लोकसंख्येचं आमचं गाव आणि वाडी आहे. 5,000 लोक सांगतील की एक सुद्धा पाण्याचा थेंब टाकीत न पडता 65 लाख रुपये त्या मस्केने उचलून नेले. हे कोणी केलं? हे सगळं सुरेश अण्णांनी, सुरेश अण्णाच्या कार्यकर्त्यांनी, सुरेश अण्णांनी आणि सुरेश अण्णाच्या कार्यकर्ते बगलबच्चांनी केलं सगळं. हे तुम्हाला दिसत नाही का? हे बोललं पाहिजे ना. आणि मग डोठाण ते महिंदा, डोठाण ते महिंदा 18 किलोमीटरचा रस्ता, डांबरीकरणाचा रस्ता भीमरावजी धोंडे साहेब आमदार असताना झाला ना. तो रस्ता कोणी बंद पाडला होता? तुम्ही बंद पाडला होता. तो रस्ता मी 3 बाऱ्या, मी शिवाजी नाकाडेने आणि सुरडीच्या ग्रामस्थांनी, परिसरातल्या ग्रामस्थांनी 3 बारी उपोषण केल्यानंतर तो रस्ता आम्ही करून घेतला.
हे लोकांना दिसत नाही का? हे का बोलत नाहीत? हे बोलणारे जे टकराव आहेत हे मी बोललं पाहिजे ना, हे बी बोललं पाहिजे ना. डोयठाण ते पाटसरा रस्ता टेंडर होऊन 3 वर्षे तसाच पडला होता, त्याचं ते काम झालं नव्हतं. त्या पाटसराच्या लोकांना 4 दिवस मी <clears throat> पाटसऱ्यामध्ये <clears throat> ग्राम उपोषणाला बसलो, चार दिवस गावाला घेऊन, तेव्हा तो रस्ता झाला धोंडे साहेबांच्या काळात. हे यांना दिसत नाही का? जो रस्ता हातोला ते खलाटवाडी पाटसरा गेली 25 वर्ष आम्ही मागत होतो की आम्हाला एवढा रस्ता द्या अण्णा. अण्णा 10 वर्ष आमदार होते, नंतर मध्यंतरी काही आमदार झाले. आम्ही अण्णाला म्हणलो की अण्णा हा रस्ता हातोला ते हातोला स्टँड ते हातोला आणि हातोला हनुमान मंदिर ते खलाटवाडी पाटसरा हा रस्ता आम्हाला द्या. तिने ते हो म्हणले आणि दिला नाही. नंतर मी 2 वेळेस आमरण उपोषण गावात सर्व हातोला ग्रामस्थांना घेऊन 2 वेळेस 4 दिवस 4-4 दिवस आमरण उपोषण आणि शेवटी आत्मदहनाचा इशारा दिल्यानंतर त्यावेळेस तत्कालीन जे बांधकाम मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील आणि तत्कालीन विरोधी पक्षनेते नामदार धनंजयजी मुंडे साहेब आणि आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांच्या सहकार्याने तो 5 किलोमीटरचा रस्ता हातोला स्टँड हातोला ते खराटवाडी हे झालं ना. हे केलं, हे दिसत नाही का तुम्हाला? हे झालं नाही सर, आता दिसतंय तुम्हाला. आता हे काय कुठं मातीत गाठून ठेवलं नाही ना, हे का दिसत नाही? आणि सुरेश अण्णाच्या काळामध्ये हातोला ते खराटवाडी हा 2 किलोमीटरचा रस्ता अण्णांनी डांबरीकरण दिला होता. ते आजही विचारा की ते डांबरीकरणाचे डबे एका आमच्या संदीप खलाटे म्हणून जो कार्यकर्ता आहे त्यांचा, त्याला ते काम दिलं होतं. ते डांबरा सकट त्यांनी ड्रम उचलून नेले साहेब, एक ठिपका सुद्धा याचा डांबराचा खडी टाकला नाही. हे सुरेश अण्णाला सुरेश अण्णाच्या बगल बच्चाला दिसत नाही का? हे असं कसं बोलता तुम्ही? आणि आता मध्यंतरीच्या पाणी महाराष्ट्र आता जे जलजीवन योजना आहे त्या जलजीवन योजनेमध्ये हातोला असन, आमची कापशी असन, आमची सुरुडी असन, आमचं कारखेल असन, आमचं बाकीचे बाकीचे महिंदा असेल, इकडे जी गावं आहेत त्या गावाच्या एक एकदम 22 गावाचे टेंडर सुरेश अण्णा धस यांनी तत्कालीन पाणीपुरवठा मंत्री असताना, ते सावेसाहेब पालकमंत्री असताना आहे आणि तत्कालीन पुरवठा मंत्री कोण ते मला आठवत नाही आता, त्यांच्याकडून यांनी 22 गावचं एकच टेंडर काढलं आणि ते टेंडर यांचे मुलगा, यांचे थोरले चिरंजीव जयदत्त धस यांनी घेतलं. आज माझ्या गावातलं, बाकीच्या गावातली तीच माझ्या गावाची जी अवस्था आहे तीच प्रत्येक गावाची आज अवस्था आहे की माझ्या गावामध्ये 80-85 लाख रुपयाचे पाणीपुरवठा योजनेचं काम असं झालंय की आजही एवढे पैसे खर्च करून एक थेंब पाण्याचा लोकांना प्यायला नाही, एक थेंब. हे बगल बच्चे जे काल बोलत होते टाळाटाळा, हे यांना दिसत नाही का?
कुठे पाणी, कुठं कसं काय पैसे उचलले, हेही जरा बोला. जे सुरडीचं गाव गेली 15 वर्षे झालं, 20 वर्षे झाले, सुरडीसारखं मोठं गाव, पंचायत समिती गणाचं गाव असणारं गाव, की आम्हाला जिल्हा परिषदला फक्त शाळा खोल्या द्या, गेली 20 वर्ष मागत आहे, फक्त 2 शाळा खोल्या द्या, 4 द्या, 1 तरी द्या, एकही दिली नाही. मध्यंतरीच्या काळात 2 शाळा खोल्या जिल्हा परिषदच्या काळामध्ये झाल्या. आणि आता पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेब पालकमंत्री असताना त्यांनी स्वतःच्या DPTCच्या म्हणजे जिल्हा नियोजन समितीतून आता 20 लाख रुपये आणि सुरडीच्या शाळे जिल्हा परिषदेच्या 2 शाळा खोल्याचं काम चालू आहे. हे तुम्हाला दिसत नाही का? का फक्त तुम्हाला फक्त कॉन्ट्रॅक्ट गुत्तेदारी करण्याकरता आणि तुमचे स्वतःचे पोट भरण्याकरता आमचे गरिबाचे घर मोडता का तुम्ही? कशाकरता करता सगळं हे? आणि माझा अण्णालाही विनंती आहे, विनम्र विनंती आहे. अण्णा हे माझे पूर्वाश्रमीचे नेते, आज नेते नाहीत, ते माझे चांगले मित्र आहेत, माझे ते पूर्वाश्रमीचे नेते आहेत. मी ते जामगाव सरपंच असताना आणि मी हातुरा सरपंच असताना आम्ही दोघं बरोबर होतो. मी कमळाचा पंचायत समिती सदस्य झालो तेव्हा ते अपक्ष जिल्हा परिषद सदस्य झाले. 1999ला मुंडे साहेबाकडं त्यांना मी मुंडे साहेबाकडे नेण्यामध्ये माझाही हात होता. आणि मग मुंडे साहेबाकडे नेल्यानंतर ज्या पंडितांनी धनंजय मुंडे साहेबापेक्षा स्वतःच्या पोटच्या मुलापेक्षाही तुमच्यावर जास्त प्रेम केलं, तुमचं सुटलेली जागा, शिवसेना सुटलेली जागा, तिकीट जाहीर झालेली तिकीट जाहीर झालेलं विष्णुपंत घोलपला हे कॅन्सल केलं मुंडे साहेबाकडे हा हट्ट धरून, आणि तुमच्याकडे जागा सोडून घेतली, तुम्हाला आमदार केलं ना पंडितांनी, हाही फार मोठी उपकार आहे तुमच्यावर. आणि ज्या त्या काळात ज्या आमच्या बाईनं मुंडे साहेब, धनंजय मुंडे साहेबाच्या आईनं तुम्हाला ताटातला घास तुमच्या तोंडात घातला, त्या बाईविषयी, त्या आमच्या मातेविषयी, आपल्या आमच्या म्हणजे आपल्या सगळ्यांच्या मातेविषयी तुम्ही त्यांच्याविषयी बोलता, घरातल्या कुटुंबाविषयी बोलता, हे कितपत योग्य आहे? तुम्ही जरूर राजकारण करा. धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा घेणे तो तुमचा विषय आहे. <clears throat> काय घेतला आमचं म्हणणं आहे, तुम्ही घेतला, मागितला, घेतला, तो विषय तुमचा आहे. परंतु एक नेतृत्व तयार व्हायला 100 वर्ष लागतात. गोपीनाथजी मुंडे साहेबासारखे नेतृत्व तयार व्हायला 4 पिढ्या गेल्या. ते कोणत्या जातीचे नेतृत्व नव्हतं, <clears throat> ते 18 पगड जाती नेतृत्व होतं. आणि ते आमचा या भागाचा विकास असा व्हायचा दिवस आले आणि ते अचानक येऊन गेले. त्यानंतर धनंजय मुंडे साहेबासारखे नेतृत्व, पंकजा साहेबासारखे नेतृत्व तयार होत असताना तुम्हाला जरी खपत नसलं, फक्त फक्त तुम्हाला यांचे मंत्रिपद खपत नसले तर हे अतिशय अयोग्य आहे. आणि अण्णाला आमचं विनम्रपणे माझं सांगणं आहे, मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, अण्णाचे विषय टीका करण्याची माझा मी एवढा मोठा नाही, मला माहिती मी किती मोठा आहे, परंतु त्यांच्याविषयी मोठा बोलण्याची माझी कुवत नाही. परंतु आपणही तारतम्य ठेवून बोललं पाहिजे. तुम्ही धनंजय साहेब मुंडे साहेबांविषयी बोला, आमचं काही म्हणणं नाही. तुम्ही पंकजाविषयी बोललात, आम्ही काही म्हणलो नाही. परंतु ज्या दिवशी तुम्ही आमच्या धनंजयजी मुंडे साहेबांच्या आईविषयी बोललात, धनंजय मुंडे साहेबांच्या भावाविषयी बोललात, धनंजय मुंडे साहेबांच्या कुटुंबाविषयी बोललात, त्यावेळेस मात्र आमच्या हृदयाला तो बाण लागलेला आहे. आणि याचे तुम्हाला याचे पुढच्या भविष्य काळामध्ये याचे राजकीय परिणाम मात्र 100% भोगावे लागतील. म्हणून मला असं सांगायचंय की अण्णा, तुम्ही जे सांगता हे असं अंग घालून वामक डोलून सांगता हे बरं नव्हं, तर अण्णा हे तुमचंही वागणं बरं नव्हं ना. आता तुम्ही धनंजय मुंडे साहेबांविषयी बोलतात योग्य आहे, पण तुम्ही ज्यावेळेस आमच्या मातेविषयी, धनंजय मुंडे साहेबांविषयी, मुंडे साहेबांच्या आईविषयी बोलता, हे वागणं एकदम बरं नाही, हे चांगलं नाही. अण्णासाहेब, तुम्हाला विनम्रपणे सांगतो, कुणी तुमच्याकरता काय काय केलं तुमच्या जीवाला माहिती आहे, धनंजय मुंडे साहेबांच्या जीवाला माहिती आहे, <clears throat> आदरणीय वाल्मिक कराडांच्या जीवाला माहिती आहे. आणि वाल्मिक कराडांच्या सहकार्याने किंवा वाल्मिक कराडांनी त्यांनी कोणी जे काय केलं असेल त्याचे शिक्षा त्यांना व्हावी ह्या मताचे आम्ही 100% सहमत आहेत. पण त्याच्या आडून तुम्ही जर राजकारण करून कुणाचं राजकीय जीवन उद्ध्वस्त करत असाल तर हेही अण्णा बरं नव्ह, याचेही तुम्हाला राजकीय गंभीर परिणाम भोगावे लागते, एवढंच मला विनम्रपणे अण्णालाही सांगायचं आहे.